नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमध्ये ही हृदयद्रावक घटना घडलेली आहे. शिवराम सांगळे हे सध्या नवी मुंबईत राहायला गेले होते. सांगळे हे मुंबई येथील अधीक्षक शिक्षण निरीक्षक विभागातून चार वर्षापूर्वी सेवानिवृत्त झाले होते. काही दिवसापासून ते पॅरालिसिसच्या आजाराने त्रस्त असताना बुधवारी सकाळच्या सुमारास त्यांचे निधन झाले. नातेवाईक त्यांचे शव मुंबईवरून अंत्यविधीसाठी निऱ्हाळे येथे आणत असताना आई ठकूबाई यांच्या कानावर ही वार्ता गेली. दरम्यान सकाळी सांगळे यांचे निधन झाल्यानंतर अंतिम विधीसाठी त्यांचे शव गावाकडे आणण्यात येत होते. यावेळी गावी भाऊ, भावजया आणि आई होती. मात्र मुलाच्या निधनाची वार्ता पंच्याण्णव वर्षीय आई ठकूबाईंना कळवली गेली नव्हती. मात्र घराकडे येणारे नातेवाईक आणि काही उपस्थितांना रडू न आवरल्याने ही वार्ता ठकूबाई यांना समजल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांचेही निधन झाले. आई आणि मुलगा यांच्या एका दिवशी झालेल्या निधनाने नातेवाईक आणि ग्रामस्थांवर शोककळा पसरली होती. यानंतर जाम नदीवरील स्मशानभूमीत आई आणि मुलावर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले. दोन वर्षापूर्वी शिवराम यांचा छोटा भाऊ प्रदीप यांचेही हृदयविकाराने झटक्याने निधन झाले होते. कुटुंबावर पुन्हा दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे.